रविवारचा दिवस आणि मुलाचा हट्ट फिरायला जायचे. जवळपास दुपार होत आली होती आणि दुपारनंतर नेमकं आता कुठं फिरायला जायचं हा विचार करून आम्ही shivam pratisthan येथे जाण्याचा निर्णय घेतला. कराडपासून अवघ्या 15 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या Gharewadi या गावामध्ये हे shivam pratisthan आहे.
इथं ये.
आणि मुंग्या आहे ना तिथं, मुंग्या मुंग्या आहे ना तिथं,
ये ग.
तर हे बघा shivam pratisthan Gharewadi,
आहे ना मुंग्या.
इथं आज आम्ही आलेलो आहोत फिरायला
बस चल इथं. तिथं उभा राहा.
श्रेयस सोबत.
पप्पांचं तोंड कर. इकडे घेऊन घेऊन म्हणून खाल्ले माणसं.
कुठं चाललंयस तू इकडं?
अरे बाबा
बुबू आला.
क्या आहे का?
तर
श्रेयस, अरे कुठं आलोय आपण? कुठं आलोय?
धरण बघायला, धरण बघायला
हं? कुठे धरण दाखव मला.
इथं
इकडं होय? अरे बापरे, आणि इकडं काय ह्या साईडला?
कुठं
इकडं
पाणी हा
पाणी होय. आणि तू कसा आलास धरणात?
नाही आलो मी.
धरणाकडे कसा आलास पण? गाडीनं आलास होय?
गाडी काय कुठं आपली
कुठं लावली गाडी आपली?
तिथं.
तिकडे गाडी लावली होय.
हा
आणि तुला आवडले का हे धरण?
धरण आवडली.
होय, इकडं मस्त आहे रे, छोटंसंच आहे बंधारा.
कुठं आहे
हं, हे काय बंधारा इथं?
ठीक आहे.
बघ बंधाऱ्याची भिंत इकडे दिसली का तुला?
ते दगड दगड कडेला दिसले,
आहे
हा,
त्याला भिंत म्हणतात, बंधारा.
केदार पण आहे पाण्यात.
पाणी आहे ना तिथं.
हा
तुला आवडतं का पाणी, असं पाणी बघायला?
हा
आणि पक्षी पण बसले तिथे, दोन दिसले
कुठं
तिकडं, तिथं तिथं ते बघ तिकडं पिल्लू
कुठं तिकडं?
बघ की.
वा
तिकडंच होय?
हा
दाखव बरं कुठे आहेत मला दाखव. तिकडं बसले होय. अरे वा. आणि झाडं कुठे आहेत? मोठी मोठी झाडं.
जाऊ का?
झाडं बघ तुझ्या पाठीमागं तिकडे झाड आहेत तो. तिकडे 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 पाठीमागं झाडं कशी आहेत दाखव. कुठे आहेत झाडं? झाडं कुठे आहेत दाखव. झाडं कुठे आहेत दाखव की मला. तो तिथं मोठी झाड आहेत तो, तिकडं तिकडं तिकडं, इकडं इकडे इकडे इकडं पुढं किती मोठी मोठी झाडं आहेत.
हात बांधूनच बाई बघतय बा.
चिनू काय आले हे? शिकचेस?
बुबू बुबू
हा, कुठे आहे बुबू? दाखव बरं.
दोन.
दोन आले?
हा.
तुला भीती वाटते का बुबूची?
नाही.
नाही वाटत?
नाही.
मग कसं घाबरलास आत्ता?
नाही घाबरत आता.
नाही घाबरलास? मग जा बरं त्यांच्या जवळ.
कशाला?
जा की त्यांच्या जवळ.
कशाला?
अरे जवळ जायचं. बुबू कुठे आहे? दाखव बुबू कुठं आलाय. हां?
पाणी बघतोय बुबू. पाणी.
बघतोय का?
हा.
तुझ्याकडे बघतोय का बुबू?
नाही.
नाही?
खेळत बसलाय.
खेळत बसलाय व्हय?
नाही.
जा की त्याच्या जवळ जरा.
नको.
का?
नको.
का?
नको ना.
अरे जा.
तिकडं जाऊ का तिकडं? तिकडं जाऊ?
हा. शिवम प्रतिष्ठानबद्दल थोडक्यात माहिती द्यायची झाली तर शिवम प्रतिष्ठान हे एक सामाजिक, आध्यात्मिक व सांस्कृतिक विकासासाठी कार्य करणारी संस्था आहे, जी Gharewadi, Taluka Karad, जिल्हा सातारा येथे कार्यरत आहे. या प्रतिष्ठानाची स्थापना आदरणीय श्री indrajit deshmukh यांच्या मार्गदर्शनाखाली 12 जानेवारी 2000 रोजी करण्यात आलेली आहे. शिवम प्रतिष्ठानचा मुख्य उद्देश काय बघा, युवा, कुटुंब आणि समाजाची मानसिक, सांस्कृतिक आणि आध्यात्मिक उन्नती करणे असा आहे. तर या शिवम प्रतिष्ठानतर्फे विविध उपक्रम हे राबवले जातात. ज्यावेळी आम्ही या संस्थेला भेट दिली त्यावेळी आम्हाला हे एक असं पॅम्पलेट देण्यात आलं होतं, जे मी स्क्रीनवरती आता शेअर केलं आहे. तर या पॅम्पलेटमध्ये आपल्याला या शिवम प्रतिष्ठानच्या विविध उपक्रमाबद्दल माहिती आपल्याला पाहावयास मिळते आणि आगामी जानेवारी महिन्यामध्ये त्यांचा बलशाली युवा हृदय संमेलन हा एक उपक्रम होणार आहे. तो 9 जानेवारी 2026 पासून 11 जानेवारी 2026 पर्यंत असणार आहे. ज्या इच्छुक उमेदवारांना या संमेलनामध्ये किंवा या उपक्रमामध्ये सामील व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवरील पॅम्पलेट जे आहे ते काळजीपूर्वक पाहायचं आहे आणि कराडच्या नजीकच्या किंवा सातारा जिल्ह्यातील व्यक्तींनी कमीत कमी एकदा तरी या शिवम प्रतिष्ठानला नक्की भेट द्यायची आहे.
बघा, इथे स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे अतिशय एक निसर्गरम्य ठिकाण आहे. डोंगराच्या मधोमध आपल्याला एक काहीतरी कन्स्ट्रक्शन केल्यासारखं दिसत आहे. तर ते एक मंदिर आहे. आम्हाला जायला खूप उशीर झाला या ठिकाणी, त्यामुळे हे मंदिर पाहता पाहता आमचं राहून गेलंय. पण नक्की आम्ही पुढच्या वेळेस गेल्यानंतर या मंदिराला नक्की भेट देणार आहोत. तर बघा, असं एक तळ तुम्हाला तळ्यासारखं दिसतंय, जे एक बंधारा आहे हा, जिथं पाणी अडवलेलं आहे. आणि या तळ्याचा तिन्ही चारी बाजूला असा डोंगर आहे आणि डोंगरावरती हिरवीगार हिरवीगार झाडी आहे. इथं बघा, डोंगराच्या खाली पायथ्याला एक कन्स्ट्रक्शन दिसत आहे. तर ते स्पर्धा परीक्षांच्या मुलांसाठी अभ्यास करण्यासाठी त्यांनी अभ्यासिका केलेली आहे. इथं निवासी अभ्यासिका आहे ही. मुलं इथं राहू शकतात आणि अभ्यासही करू शकतात. म्हणजे बघा, अशा निसर्गाच्या सानिध्यामध्ये मुलांना अभ्यास करण्यासाठी संधी उपलब्ध करून देणं यापेक्षा दुसरं काही चांगलं कार्य असू शकत नाही. स्क्रीनवर आपल्याला दिसत आहे की निसर्ग तिन्ही चारी बाजूंनी डोंगर आहे, हिरवळ आहे. पावसाळ्यामध्ये जर तुम्ही ह्या प्लेसला जर व्हिजिट दिली तर अक्षरशः तुम्हाला खूप निसर्गरम्य देखावा इथं दिसणार आहे. जे कन्स्ट्रक्शन दिसत आहे हीच अभ्यासिका आहे, जिथं स्पर्धा परीक्षांच्या मुलांसाठी त्यांनी निवासी अभ्यासिका सुरू केलेली आहे. तर असं हे शिवम प्रतिष्ठानतर्फे उभारण्यात आलेली अभ्यासिका आपल्याला पाहायला मिळते. आज श्रेयसला घेऊन आम्ही इकडे फिरायला आलो होतो. तर अतिशय सुंदर असा एक निसर्गरम्य ठिकाण कराडपासून जवळच Gharewadi येथे शिवम प्रतिष्ठानतर्फे हे तयार करण्यात आलेलं
मम्मी, गाडी आली.
जे काही प्रेक्षणीय स्थळ आहे, तर हे आपण आज इथं पाहतोय. आणि इथं बघा, हे स्पर्धा परीक्षांसाठी हे केंद्र एक तयार केलेलं आहे, जिथे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या मुलांसाठी अतिशय निसर्गरम्य ठिकाण इथं हे आहे. आणि इथं मुलांना छानपैकी एक सुविधा करून दिलेली आहे की ते शांत ठिकाणी त्यांचा अभ्यास करू शकतात. तर श्रेयससाठी आम्ही इथं आलो होतो फिरायला. तर बघा, त्यानिमित्तानं आम्हाला हे एक ठिकाण छानपैकी पाहायला मिळालं की जिथं मुलांसाठी असं एक केंद्र तयार केलेलं आहे, स्पर्धा परीक्षा केंद्र. इथं मुलं शांत ठिकाणी अभ्यास करू शकतात.
तिथं.
अतिशय शांत ठिकाण आहे बघा हे, जिथं अभ्यास मुलांचा चांगल्या प्रकारे होऊ शकतो. आणि इथं खाली असे गेस्ट, जे गेस्ट असतात त्या गेस्टला राहण्यासाठी पण खाली सुविधा करण्यात आलेल्या आहेत, तिथं राहू शकतात गेस्ट. तर चांगल्या प्रकारची गेस्ट हाऊस इथं आपल्याला पाहायला मिळतील. तर एक फिरायला आल्यानंतर एक चांगलं ठिकाण आज पाहायला मिळालं की स्पर्धा परीक्षांसाठी एक चांगलं केंद्र, शांत अशा ठिकाणी मुलांना अभ्यास करायला मिळेल आणि कोणी गेस्ट जरी इथं राहायचं असेल तर त्यांच्यासाठी अतिशय चांगली सुविधा इथं यांनी केलेली आहे. तर हे शिवम प्रतिष्ठानतर्फे हे सगळं उभारण्यात आलेलं आहे. ज्या मुलांना एकांतामध्ये अभ्यास करायचा असेल तर ते इथं येऊ शकतात आणि अभ्यास करू शकतात. इथं त्यांनी राहण्याची पण सोय केलेली आहे. जे विद्यार्थी अभ्यास
काय बघूया आपण.
करण्यासाठी इथे येतील त्यांना राहण्याची सोय इथं उपलब्ध आहे. तर मंथली आत्ता ते 4000 फी घेत आहेत मुलांची. तर ज्यांना अभ्यास करायचा असेल ते मुलं इथे येऊ शकतात. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आपण या सेंटरचा ॲड्रेसही देऊया, जेणेकरून मुलांना इथं येणं सोयीस्कर होईल. तर हा बघा श्रेयस कसा खेळतोय बघा. श्रेयस, आवडलं काय तुला? श्रेयस, ए हे तो आतमध्ये गेला होता सेंटरमध्ये, मग अभ्यास करायचा का तुला?
हा.
इथे येणार का अभ्यास करायला तू?
हा.
कधी येणार?
उद्या.
उद्याच येणार? बर.